पर्यटकांनी जीवाची मागितली भीक, काडीच पिळवटून टाकणारा व्हिडिओ व्हायरल. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पर्यटकांचे हृदयस्पर्शी व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाले. ज्या ठिकाणी हल्ला झाला होता त्या ठिकाणाहून 6 किलोमीटर दूर पर्यटक त्यांचा जीव वाचवण्यासाठी पळत होते. त्याच दरम्यान महिला आणि लहान मुलांचा एक ग्रुप भारतीय सेनेच्या जवानांसमोर आला. ते झालं असं की दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर तातडीनं महिलांनी त्यांच्या मुलांना सोबत घेऊन रस्त्यानं चालल्या होत्या. त्यावेळी महिलांना त्यांच्यासमोर आर्मीच्या ड्रेस कोडमध्ये एक व्यक्ती दिसला. त्या सैनिकांना पाहून महिला घाबरल्या. त्यावेळी सैनिकांनी त्या महिलांना सांगितलं, आम्ही इंडियन आर्मी आहोत, तुमच्या सेफ्टीसाठी आलो आहोत. त्यानंतर महिला जोर जोरात रडू लागल्या. हा हल्ला 6 दहशतवाद्यांनी केला होता अशी माहिती आहे. हे दहशतवादी पोलीस आणि आर्मीच्या ड्रेस कोडमध्ये होते, त्यामुळे महिला सैनिकांच्या खऱ्या बटालियनला पाहून घाबरल्या. व्हिडिओत पाहू शकता की सैनिकांनी महिलांना विश्वासात घेतलं, त्यानंतर घाबरलेल्या मुलांना पाणी दिलं, तसेच त्यांच्यावर प्राथमिक उपचारही केले. महिला आणि मुलं भीतीच्या छायेत असल्याचं या व्हिडिओत दिसत आहे. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.